好，老师。

प्रत्येक घटकावर जास्तीत जास्त सराव तुम्हाला उपलब्ध होतील तुम्ही सोडवलेल्या सराव मित्र निकाल सोबत तुमचे शिक्षक नातेवाईक पाहणार आहेत का पी डी एफ स्वरूपातील नोट्स तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिले जातील संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याचे आम्ही आमच्या शाळेच्या वतीने आणि विद्यार्थी मित्रांनो चला अशा प्रकारे क्लासेसचे ते बाजारामध्ये पाच हजार ते पंचवीस हजार आहे परंतु आमच्या शाळेच्या वतीने हा अभ्यासक्रम अगदी विनामूल्य घेऊन येत आहोत चला तुम्हाला कोणत्याही प्रकारची फीस घेतली जाणार नाही चला या ठिकाणी आपण बुद्धिमत्ता या विषयासाठी घेत आहोत पहा या ठिकाणी प्रत्येक जास्तीत जास्त टेस्ट म्हणजे तुम्हाला प्लस सराव टेस्ट या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत पी डी एफ प्रमाणे नोट्स उपलब्ध होणार आहेत त्याचबरोबर या ठिकाणी तीनशे प्लस सराव टेस्ट आणि तीनशे प्लस लाईव्ह तशिका तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत त्याचे तीन हजार प्रश्नांचा सराव या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तुमचा होणार आहे सर्व सराव टेस्ट तुम्हाला टेलिग्राम चॅनल वरती मिळणार आहे टेलिग्राम चॅनल जॉईन करा पहा या ठिकाणी आज आपण घेत असलेली तशिका पाचवी जवाहरणामध्ये पाचवी शिष्यवृत्ती पाचवी सैनिक

जॉईन करा नसेल तर व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा टेलिग्राम चॅनलला जॉईन करा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी मी सुमिला सोनवणे आजच्या लाईव्ह तासिकेमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षांचं स्वागत करतो चला प्रश्न पहिला तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहा प्रश्न पहिला तुमच्यासाठी स्क्रीनवरती अगदी तंतोतंत जुळणारे ते बरोबर आकृती या ठिकाणी चार बॉक्समध्ये उत्तर टाइप करा तंतोतंत आकृती मिळते जुळते आकृती अगदी बरोबर आकृती डी अनुष्का सार्थक विराज देऊत्तर प्रशांत सना देऊत्तर जॉइन जॉईन नाही त्याला फोन करून जॉईन करा विमान सोन देऊत्तर आदित्य सन उत्तर चला पहिल्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर येत आहे खूप तिसरी ओव्हर डी उत्तर चला जे जॉईन नाही त्यांना जॉईन करायला सांगा ऐश्वर्या जॉईन नाही श्रेया जॉईन नाही आहे चला जे जॉईन नाही त्यांना फोन करून जॉईन करून घ्या विद्यार्थी मित्रांनो चला या ठिकाणी पहा पहिल्या आकृतीतील जर पाहिला तर एक डोळा खाली दुसरा डोळा वर त्यामुळे ए आकृती चुकीची बी आपण पाहिलं तर चेहऱ्याचं तोंड बाजूला आहे त्यामुळे आकार झालेला आहे त्यामुळे बी उत्तर अगदी बरोबर पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर चला अक्षरसान दृष्टीदंड अगदी उत्तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर चला या ठिकाणी दुसरा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीन दुसरा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती चला तीन आकृतीवरती चुकीची फुल्ली मारा एक आकृती अगदी तंत्र शिल्लक राहील पहा दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर तुमच्या तुम्हाला अपेक्षित दुसरा प्रश्न शेतीच्या गाडी शस्त्रीभर भागवत सानप सोहमो सेब त्याचबरोबर आदित्य सानप प्रशांत सानप उत्तर सर्वांचं सी उत्तर सृष्टीनंद तनुष्का सार्थक अ विराज उत्तर अभिनंदन तुमचं या ठिकाणी ए आकृती म्हणजे रेष चुकीची तेव्हा ए पर्याय चुकीचा बी आकृती आपल्याला या ठिकाणी या रेषा चुकीची आहे वरची रेष चुकीची आहे बी चुकी पर्याय तुमचं त्याचबरोबर सी आकृतीकडे जर आपण लावून तर सी आकृतीच्या तिन्ही कडीच्या रेषा अगदी बरोबर आणि आपण डी आकृती जर पाहिले तर मित्रांनो डी आकृती खाली क्रेस चुकीची त्यामुळे डी आकृती चुकीची या ठिकाणी सी उत्तर अगदी बरोबर दुसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर सर्वांचंच अक्षता सांग सी उत्तर चला सी उत्तर देणाऱ्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन कोणाचे उत्तर चुकलेलं नाही दुसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर देणाऱ्या सर्वांचं चला प्रश्न तिसरा तुमच्यासाठी स्क्रीनवर प्रश्न तिसरासाठी काळजीपूर्वक पहा खाडे हे उत्तर यशस्वी हे उत्तर सुह म्हणवे हे उत्तर कृष्णा खाडे जॉईन नाही का कृष्णाला ना फोन करा कृष्णा खाडे अं

सिंहकृतीमध्ये या ठिकाणी गोल आलेला आहे त्यामुळे सिंहकृती चुकीचे आपण बारकाईने पाहिलं तर या ठिकाणी गोल आहे आणि दुसऱ्या ठिकाणी बाण आहे त्यामुळे आपली योग्य आकृती आहे हे पर्याय तिसऱ्या प्रश्नाचं एक उत्तर देणाऱ्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन सृष्टी गंधा भागवत सानप हे उत्तर कृष्णा खाडे जो नाहीये कृष्णा खडे प्रदीप सानप कृष्णा खाडे प्रदीप सानप कृष्णा सानप जॉईन नाही त्याला फोन करा hmm. चला चौथा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती वरती आकृती शोधा सृष्टी hmm. झंडा उत्तर शशिश्री भवर भी उत्तर आराध्य कुमार भी सोहम भी प्रशांत सानक भी आदित्य अशोक सानक भी उत्तर तनुष्का सार्थक विराज भी उत्तर सलाम शेख भी उत्तर भागवत सानक भी उत्तर चला, चला कृष्ण जॉइन नहीं का कृष्ण ऐश्वर्या श्रेया मिठाया आसावरी चला या ठिकाणी ए पर्यायाकडे आपण बारकाने पाहिले उद्या मित्रांनो तर या ठिकाणी आपल्याला जुळत नाही त्यामुळे उत्तर गेलं बी उत्तराकडे पाहिलं आपल्याला तर बी उत्तराच्या चारही कोपरे अगदी तंतोतंत दिसत आहेत परंतु डी सी उत्तराकडे पाहिलं आपण तर सी उत्तरातील हा कोपरा जुळत नाही आणि डी उत्तराकडे पाहिलं आपण डी हा प्रश्न आकृती वडील कोण आपल्याला मिळता जुळता नाही या ठिकाणी त्यामुळे डी उत्तर या ठिकाणी एकच कोण मिळता नाही तो हा आहे त्यामुळं डी उत्तर आहे चुकीचं या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय बी आणि चौथ्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर या ठिकाणी अक्षर सांगत फोन चालत बी उत्तर खूप छान अभिनंदन तुमचं कोणाचं उत्तर चुकलेलं नाही चला या ठिकाणी पाचवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवर या ठिकाणीच आपला रेंज दिली होती बा बऱ्याच वेळा पाचव्या प्रश्नालाच आपली रेंज दिली होती

चला एकदा बघा तीन आकृती वरती फुलल्या मारा एक आकृती शिल्लक राहील त्याचं उत्तर चार्टबॉक्समध्ये टाईप करा हो म्हणून सी उत्तर धनुष्का सार्थ सी उत्तर

भिर्जीच्या ऐवजी कशाचे नावे म्हणले त्यामुळे हे चुकलं आपलं बरोबर उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो सी आणि पाचव्या प्रश्नाचं सी उत्तर सर्वांच खूप छान अभिनंदन लागवत खूप छान चला या ठिकाणी प्रश्न सहावा तुमच्यासाठी स्क्रीनवरती प्रश्न सहावा तुमच्यासाठी स्क्रीनवरती काळजीपूर्वक उत्तर टाका आकृतीकडे प्रश्न आकृती आणि उत्तर आकृतीकडे काळजीपूर्वक पहा म्हणजे तुम्हाला योग्य उत्तर समजेल क्षितिच्या घाडे हे उत्तर घेते पहा बी सी आणि डी ठिकाणी आराध्या कुंभार हे सृष्टी नंदाळ हे यशस्वी गौर हे सोम हे उत्तर तनुष्का सार्थक विराज हे उत्तर प्रशांत सानप हे भागवत सानप हे पूनम खर्डीले हे आसावरी सानप काश्विनी आसावरी तास करते काश्विनी तास करते यायला सांगा बरं मला का दोघी तास करताय का एकच जर तास करते चला सेफ ए उत्तर महेश सानप हे उत्तर आदित्य शेफ सानप हे उत्तर अश्विनी तास करते का ता असे करते सांगा मला का दोघी करताय आदित्य अक्षता उत्तर अभिनंदन इतर मित्रांनो तर्ण। या ठिकाणी हे उत्तर अगदी बरोबर आहे बे आकृतीतील चौकन छोटा आला आहे त्यामुळे बी आकृती चुकीची सी आकृतीमध्ये चौकनात गोल आलाय त्यामुळे सी आकृती चुकीची डी आकृती मध्ये फक्त चौरस चौपन आलेला आहे त्यामुळे डी आकृती ही चुकीची या ठिकाणी शिल्लक राहिले विद्यार्थी मित्रांनो ए आकृती बरोबर उत्तर पुनम केलेले खूप छान अभिनंदन सहाव्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर आणि ए उत्तर देणाऱ्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन चला पुनमला समजलंय तरी पण पुनम मी ज्या प्रमाणे करतोय त्याप्रमाणे करत चला चला भागवतला खूप गडबड झाली पुढच्या प्रश्नाची भागवत की तुझ्यासाठी आकृती स्क्रीनवरती हा तुमच्यासाठी सर्वांसाठी भागवत साठी प्रश्न स्क्रीनवरती पहा नंतरच करा आ, या ठिकाणी पर्याय ए बी सी डी पैकी तीन आकृत्यावरती चुकीची कुंडी मारा एक आकृती शिंद राहील तिला बरोबरची द्या चला आराध्या कुंभार डी उत्तर प्रशांत सानप डी उत्तर यशस्वी गोवर डी सोह मनोवे सृष्टी गंडार डी उत्तर तनुष्क खटके डी उत्तर क्षितिजा खाडे डी उत्तर क्षितिजा एकदा बी उत्तर बघून घेऊ भागवत सानब डी महेश सानप डी उत्तर क्षितिजा खाडे डी उत्तर चला अभिनंदन कोणाचे उत्तर चुकलेलं नाही सेफ डी उत्तर अक्षता सानप उत्तर पहा सातव्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर येते विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी ए आकृतीत पाहिलं तर हो या ठिकाणी रेष अपेक्षित होती ही रेष अपेक्षित नव्हती ते पर्याय चुकला बी पर्याय मध्ये या ठिकाणी हा भाग आणि हा भाग आपल्याला रंगीत या ठिकाणची रेषा अपेक्षित नव्हत्या तेव्हा सी उत्तरही चुकलं शिल्लक राहिलं विद्यार्थी मित्रांनो डी उत्तर आणि डी उत्तरातील तिन्ही आकृत्या अगदी बरोबर त्यामुळे या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर सातव्या प्रश्नाचं डी उत्तर सर्वांचं खूप छान बरोबर कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही तुमच्या सर्वांचं खूप खूप छान अभिनंदन सगळ्या खोट्या तिरक्या रेषा आहेत अगदी बरोबर फक्त डी मधील रेषा अधिकच चिन्ह आणि एक तिरकी रेषा आहे आदित्य सन सातव्या प्रश्नाचं डी उत्तर अभिनंदन बेटा तुझं चला आठवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीन सृष्टीबाई आठव्या प्रश्नाला जाऊ आठव्या प्रश्नाला जाऊ उत्तर टाकीत असतात पेपर तर पेपरमध्ये असाल गोल करतात आठव्या प्रश्नाचं उत्तर दाव ह्याच्या उत्तरामध्ये गोल करून मोकळे होतात सृष्टी मॅडम आराध्या कुमार प्रशांत सानर सोहमनवे भागवत सानर छत्तीजा खाडे तनुष्का सार्थज विराज यशस्वी सोहमनवे सोहळमनवे कार डेबल टाकलं सी सी का ला का चुकतय का बघा एकदा बी उत्तर आदित्य सनब बी आसावडी सानब सी पूनम करी अक्षरा सानबी महेश सानबी बी आधी सी येणारे दोन दोन लागले बा पा आता लक्षात आलं सी चुकले आपलं सॉरी मला मन, मन स्वारी पण पेपर मध्ये स्वारी बांधवा येणार नाही याचा झोपून गोल केलं स्वारी विषय संपला दृष्टी पेपरच्या ठिकाणी स्वारीचा विषय संपला आ, या ठिकाणी आपण बारकाईने पाहिलं तर ए आकृती आपल्याला या ठिकाणी आप आप गोल अपेक्षित होता परंतु तो या चुकीच्या ठिकाणी आला त्यामुळे ए आकृती चुकली बी आकृतीकडे पाहिलं आपण तर बी आकृती आपल्याला आप अगदी तंत्र तंत्र त्रिकोण हा त्रिकोण हा त्रिकोण हा त्रिकोण गोल आणि चौकोन सहीच्या सही पुन्हा अगदी बरोबर आहे त्यामुळे बी आकृती बरोबर आहे तरी आपल्याला सी आकृतीकडे जायचं आहे पहा सी आकृतीच्या ठिकाणी फक्त चौकोनाची जागा बदललेली आहे त्यामुळं आणि गोलाची जागा बदललेली आहे त्यामुळे सी उत्तर आए, चुकला डी आकृतीमध्ये चौकोन आणि गोलाची जागा चौकोनाची जागा त्रिकोणाची जागा बदललेली आहे त्यामुळे डी उत्तर उत्तरही चुकलं या ठिकाणी शिल्लक राहिले विद्यार्थी मित्रांनो बी उत्तर आणि आपलं योग्य उत्तर आहे पर्याय बी आठव्या प्रश्नाचं बी उत्तर सर्वांचं खूप खूप अभिनंदन आपली बरोबर त्याला आठव्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर तुला कोणाचीच कमेंट दिसत नाही सगळ्याला ब्लॉक केलं काय तो ब्लॉक केलं काय सगळ्याला असतो त्याला प्रश्न नववा तुमच्यासाठी स्क्रीन वरती जोडणारी आकृती शोधा प्रश्न नववा तुमच्यासाठी स्क्रीन वरती जाऊन दे तुझ्या कमेंट मला दिसतात मी तुझं वाचतोय तुझं तू उत्तर टाकत चल चलकि खाडे सृष्टी गंडाळ ए उत्तर नव्या प्रश्नाचं ए उत्तर सृष्टी सृष्टी बारकाईने बघा एकदा तनुष्का सार्थक विराज भारत आहे बघा एकदा एसएसटी बोर्ड डी उत्तर पूनम कर्डेले डी सेफ डी उत्तर आराध्य कुंभार डी आदित्य सानप महेश सानप तनुष्का सार्थक विराज डी उत्तर भागवत सानप डी सोहम मुनवे डी उत्तर अक्षता सानप डी सृष्टी उत्तर लक्षात आलंय डी उत्तर आहे पहा ए उत्तर नाही होऊ शकत कारण आहे पहा या ठिकाणी ए उत्तर होऊ शकत नाही या ठिकाणी एकमेकाला स्पर्श झालाय रेषा काय झाल्या स्पर्श झाल्या त्यामुळं ए उत्तर चुकलं अं बी ही रेषा आपरी आहे का बी जीरे जीरेशा जीरेशा उत्तर मध्ये हिरेषा आपरी आहे त्यामुळं बी उत्तर हे चुकलं सी आकृतीची दिशाच बदललेली आहे दिशाच बदललेली आहे त्यामुळं सी आकृती चुकली आणि डी आकृती आणि प्रश्न आकृती अगदी तंतोतंत जुळत आहे म्हणून नव्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर डी उत्तर अगदी बरोबर या ठिकाणी नवव्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर मी करते सर मी करते पण मी नाव आहे ना हा सवारी प्रतिका अश्विनी करते तू हिचं नाव टाकून ठेवलंय ग्रुपला पुढचा तास सात वाजता सुरू होणार आहे पुढचा तास सात वाजता सुरू होणार आहे पुढचा तास सात वाजता सुरू होणार नव्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर चला दहावा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवर प्रशांत सानप यशस्वी सोहम मनवे तनुष्का सार्थ भागवत सानप आराध्या कुंभार आराध्य बघून घ्या एकदा भागवत सानप से पुनम कर आदित्य सानप असावरी सानप महेश सानप सृष्टी गंधाळ अं आसावरी उत्तर दिले डी उत्तर मध्ये बाण एकदा बघून सावरी असावर एकदा बन बघून घे अक्षता सानप असनप सी उत्तर आराध्या कुंभार सी उत्तर चला अभिनंदन पा अशी बारीक बारीक नजरेने आपला पावा लागतं तेव्हा आपला पा या ठिकाणी पर्याय ए मध्ये पाहिलं तर आपला गोल आणि टिंब या प्रमाणे पाहिजे नव्हता तो आलेला नाही पर्याय बी मध्ये जर आपण बारकाईने पाहिलं तर या ठिकाणी आलेला त्रिकोण अगदी छोटा आहे पा त्रिकोण अगदी छोटा आहे त्यामुळे बी पर्याय गेला सी पर्याय आपला अगदी तंतोतंत दिसत आहे तरी पण आपल्याला डी उत्तराकडे जायचंय डी उत्तरामध्ये या ठिकाणी बाण आलेला आहे या ठिकाणी गोल आलेला आहे गोलाच्या ठिकाणी बाण बाणाच्या ठिकाणी गोल त्यामुळे डी उत्तर हे गेला आपलं योग्य उत्तर आलं विद्यार्थी मित्रांनो सी आणि त्या प्रश्नाचं सी उत्तर अगदी बरोबर तंतोतंत जोडणारी आकृती सी आकृती चला या ठिकाणी अगदी बरोबर उत्तर आले तुमचे पुढची तासिका सात वाजता सुरू होईल त्याची लिंक मी तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुप वरती पाठवत आहे चला या ठिकाणी मित्रांनो ग्रुपला जॉईन करा युट्यूब चॅनलला जॉईन करा टेलिग्राम चॅनल ला जॉईन करा सर्व स्राउटेस्ट लिंक पीडीएफ सोडवण्यासाठी थँक्यू सो मच चला जय हिंद जय महाराष्ट्र भेटू सात वाजता पुढच्या तासिकेमध्ये थँक्यू सो मच जय हिंद जय महाराष्ट्र सी यू नेक्स्ट पुढच्या ताशिकाची लिंक तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपवर टेलिग्रामच्या ग्रुपवर भेटून जाईल तोपर्यंत मोबाईलला चार्जिंग करून ठेवा मोबाईलला आराम करून द्या चाळीस मिनटं त्याला जरा शांत बसून द्या नेट बंद करून चार्जिंगला लावा नेट बंद ठेवून चार्जिंग लावा आणि अगदी सात वाजता लाईव्ह ला व्हा सर्वांच्या सृष्टी थोड्या वेळा आराम करून दे मोबाईलला एक तास चाळीस मिनिट आराम करू दे सात वाजता तासिकेला जॉईन व्हा थँक्यू सो मच जय हिंद जय महाराष्ट्र सर्वांनी मोबाईल चार्जिंग ठेवा